गटाराचे पाणी रस्त्यावर आल्याने प्रवाशांना नाक मुठीत घेऊन करावा लागतोय प्रवास. खोपिवली नगरपालिका हद्दीतील ताकई येथील बोंजर सोसायटीतील सांडपाणी ताकई आडोशी रस्त्यावर आल्याने या पाण्याच्या दुर्गंधीमुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नाक मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून या परिस्थितीला कारणीभूत असलेले सर्वांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. खोपोली शहरातील एक टोक मानल जाणार ताकई येथून आडोशीकडे जाणारा रस्ता आहे. हा रस्ता आठ गावांना जात असून त्या रस्त्यावर शेकडो कारखाने आहेत. त्यावरून या रस्त्यावर हजारो प्रवासी प्रवास करत असतात. याच रस्त्याशेजारी ताकई येथे बोंजर सोसायटी आहे. येथे शंभरहून अधिक फ्लॅट आहेत. त्यामुळे शेकडो नागरिकांचं वास्तव्य या ठिकाणी आहे. तसेच दुसऱ्या बाजूलाही पाच ते सहा इमारती आहेत. या इमारतींमधून रोज हजारो लिटर सांडपाणी बाहेर पडत असतो. सध्या हे हजारो लिटर सांडपाणी रस्त्यावर येत आहे.
त्यामुळे रस्त्यावरील खड्डे सांडपाण्याने भरून रस्त्यावर पावसाळ्याचे स्वरूप आले आहे. तसेच या सांडपाण्याला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटली असल्याने रस्त्यावरून प्रवास करताना प्रवाशांना मात्र नाक मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तसेच सांडपाण्याने भरलेले खड्डे चुकविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याच दुर्गंधीमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत, तर खड्डे चुकविताना दुचाकी स्वारांचे अपघात घडण्याचे प्रकारही घडले आहेत. असे असताना मात्र खोपोली नगरपालिका प्रशासन आणि रस्त्याशेजारील इमारतीच्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मात्र हा प्रकार दिसतच नाही का, असा प्रश्न आता प्रवाशांना पडला असून प्रवाशांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.